नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थीविषयी माहिती आणि त्यामागील दोन पौराणिक कथा ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धिविनायकी चतुर्थी म्हणतात. हा श्री गणेशाचा उत्सव भाद्रपद शुक्ल 4 ते भाद्रपद शुक्ल 10 पर्यंत 10 दिवस असतो. या चतुर्थीच्या दिवशी सुखकर्ता दुःखहर्ता अशा गजाननाचे आगमन होते. भाद्रपदात येती गौरी गणपती, उत्सवा येती बहार, असा बहार सर्वत्र दिसतो. गणेश चतुर्थीला गणपती घरोघरी बसविले जातात. हे गणपती बाहेरून मूर्ती स्वरूपात विकत न आणता आपल्या शेतातील मातीचा किंवा प्लॉटच्या मातीचा मूर्ती तयार करून त्याला गणपतीचा आकार देऊन त्याची स्थापना करावी. शेवटच्या दिवशी हातात अक्षता घेऊन यांतु देवगणः सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकामप्रसिद्धर्थे पुनरागमनायच हा मंत्र म्हणून मूर्तीवर अक्षदा वाहणे व मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा शेतात विसर्जन केल्यामुळे पर्यावरणाचा समतोल राहतो. गणपती खऱ्या अर्थाने गुणपती आहे, सर्व गुणांचा स्वामी आहे. त्याविषयीच्या अनेक कथा आख्यायिका पुराणात प्रसिद्ध आहेत. त्यासंबंधी कथा सांगितली आहे ती अशी. पार्वतीने एक दिवस स्नान करताना आपल्या अंगावरच्या मळापासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली व तिला सजीवत्व दिले व त्या मुलाला द्वाररक्षक बनविले. माझे स्नान होईपर्यंत आत कुणालाही येऊ देऊ नकोस असे त्याला बजावले. एवढ्यात तेथे प्रत्यक्ष भगवान शंकर आले. त्यांना त्या मुलाने आत जाऊ दिले नाही तेव्हा शंकराने संतापले आणि त्यांनी ताबडतोब त्या मुलाचे शिर उडवले. थोड्या वेळाने पार्वती माता तिथे आल्या. त्यांना सर्व प्रकार समजला. त्या दुःखी झाल्या. नंतर भगवान शंकरांनी आपल्या सेवकांना सर्वत्र पाठवले. प्रथम जो कोणी प्राणी भेटेल त्याचे मस्तक आणा अशी आज्ञा दिली. सेवक रानात भटकू लागले. त्यांना प्रथम दिसला तो इंद्राचा हत्ती. त्या हत्तीचे मस्तक मुलास जोडले. यासंबंधी आणखी एक कथा पुराणात सांगितली आहे. फार वर्षापूर्वी सिंदुरासूर नावाचा एक राक्षस सगळ्या जगाला फार त्रास देत होता. तो स्वर्गात गेला, तेथील देवांचा पराभव केला.
सगळे देव घाबरून लपून बसले. मग तो पृथ्वीवर सगळ्यांना त्रास देऊ लागला. त्याने यज्ञात विघ्न आणले, मंदिरे फोडून टाकली, आश्रम नष्ट केले, देव ब्राह्मणांना त्रास देऊ लागला. घाबरलेले सारे देवगण भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णू देवांना म्हणाले, मी पार्वतीच्या उदरी गजानन रूपाने जन्मास येईल व सिंदुरासुराचा नाश करीन. मग भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला भगवान विष्णूंनी पार्वतीच्या उदरी जन्म घेतला. त्या बाळाला मस्तकच नव्हते. तेव्हा शंकराने गजासुराला ठार मारले व त्याचे मस्तक त्या बालकाला बसवले. हा गजासूर म्हणजे हत्तीचे रूप घेतलेला शापित राजा होता. गजासूरचे मस्तक लावल्याने त्या बालकाला गजानन असे नाव मिळाले. आपल्या नाशासाठी विष्णूने गजाननाचा अवतार घेतला हे सिंदुरासुराला समजले. तो गजाननास ठार करण्यास आला. गजाननाचे व सिंदुरासुराचे घनघोर युद्ध झाले. गजाननाने सिंदुराला ठार मारले. स्वर्गातील देवांना, पृथ्वीवरील लोकांना खूप आनंद झाला. ही घटना भाद्रपद चतुर्थी या दिवशी घडली. सर्वांनी गजाननाच्या विजयाचा उत्सव साजरा केला. लोकांनी गजाननाला आपला अधिपती गणपती मानला. त्या दिवसापासून गणेश चतुर्थी सण सुरू झाला. कोटी सूर्याची कांती असलेल्या या सकलार्थमती प्रकाशू गणेशाला प्रथम वंदन करताना प्रारंभीच संत ज्ञानेश्वरांनी त्याचे गुणवर्णन केले आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे लागते. 14 विद्या व 64 कलांचा तो स्वामी आहे. त्यामुळे श्री गणेशा म्हणजे सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धिदाता आहे. त्यांच्या पूजेला भारतीय परंपरेत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. व्यासांनी महाभारताची रचना केली, त्यावेळी ते लिहून काढण्याचे काम श्री गणेशाने केले असे सांगतात. गणेश चतुर्थी गणपतीची चतुर्थ अवस्था तृतीयावस्थेपर्यंतच्या सिद्धीच्या जाणीव करून देते. तुर्यावस्थेपर्यंत पोहोचू पाहणाऱ्या मानवाने मनाच्या चंचलतेचा अधीन होता कामा नये. चित्त एकाग्र केले पाहिजे. घरात गणपती आणून त्याची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे.